नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, जिल्हा परिषद भरती 2023 अंतर्गत आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक या पदाच्या परीक्षा बाकी आहेत. तर या पदाच्या परीक्षा आता होणार आहेत लवकरच मित्रांनो, या पदाच्या परीक्षा होणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांनी आता कुठल्याच जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला यावर ते डिपेंड करतं. जर मित्रांनो तुम्ही या 13 जिल्ह्यामध्ये जर फॉर्म भरला असेल तर याच्या परीक्षा होणार नाहीत. म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या परीक्षा होणार की नाही हे तुम्हाला या ठिकाणी समजणार आहे. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आता जे 13 जिल्हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे की पेसा क्षेत्रामध्ये जे की सर्वोच्च न्यायालयामध्ये यावर मित्रांनो याचिका आहे, त्यामुळे आता या 13 जिल्ह्याचे कोणते 13 जिल्हे आहेत की या जिल्ह्याचा या ठिकाणी पेपर होणार नाही याची माहिती तुम्हाला समजणार आहे. म्हणजे तुम्ही जर या 13 जिल्ह्यामध्ये जर फॉर्म भरला असेल तर तुमची परीक्षा या ठिकाणी होणार नाही. आता हे 13 जिल्हे कोणते आपण या ठिकाणी पाहूयात. तर पहा, पहिला जिल्हा आहे मित्रांनो या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट, पहिला जिल्हा आहे मित्रांनो पालघर, त्याच्यानंतर ठाणे, पुणे. आता पहा, लक्षात ठेवा, जर तुम्ही पालघरमध्ये फॉर्म भरला असेल, ठाणे जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला असेल, पुणे जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला असेल तर तुमच्या परीक्षा होणार नाहीत. त्याच्यानंतर मित्रांनो जर तुम्ही नंदुरबार जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला असेल, नाशिक जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला असेल, नगर जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला असेल, याच्यासुद्धा तुमच्या परीक्षा होणार नाहीत. त्याच्यानंतर पहा मित्रांनो, तुम्ही अमरावती जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला असेल, धुळे जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला असेल, जळगाव जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला असेल, नांदेड जिल्ह्यामध्ये जर फॉर्म भरला असेल तर तुमच्या परीक्षा होणार नाहीत. त्याच्यानंतर पहा, यवतमाळ जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला असेल, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला असेल आणि गडचिरोली या 13 जिल्ह्याचे मित्रांनो जर तुम्ही फॉर्म भरले असतील तर या जिल्ह्यामध्ये परीक्षा ह्या घेतल्या जाणार नाहीत. हे जिल्हे पेसा क्षेत्र म्हणून ओळखले जातात, त्यामुळे या 13 जिल्ह्याचे या ठिकाणी पेपर हे घेतले जाणार नाहीत. उर्वरित जिल्ह्याचे मित्रांनो पेपर या ठिकाणी घेतले जाणार आहेत. म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या लक्षात आलं असेल, जे जिल्हे मी तुम्हाला सांगितले या जिल्ह्यामध्ये जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर मित्रांनो तुमच्या परीक्षा आरोग्यसेवक असेल, आरोग्यसेविका असेल, ग्रामसेवक असेल या पदाच्या परीक्षा तुमच्या घेतल्या जाणार नाहीत. उर्वरित 13 जिल्ह्याव्यतिरिक्त ज्या जिल्ह्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले आहेत याच्याच परीक्षा या ठिकाणी लवकरच होणार आहेत. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. जर तुम्ही आरोग्यसेवक पुरुष आणि आरोग्यसेविका या पदाची तयारी करत असाल तर आपल्या चॅनलवर मित्रांनो व्हिडिओ टाकणं चालू आहे, त्यामुळे या ठिकाणी आपल्या चॅनलच्या प्लेलिस्ट पहा, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता ग्रामसेवक भरतीसाठी सुद्धा तांत्रिक क्वेश्चन या ठिकाणी लवकरच आपल्या चॅनलवर सुरू केले जाणार आहेत. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.